काटाचं पूर्ण काम इथे खालच्या भागाला तुम्हाला मिळत आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता, तशीच फिनिशिंगची ही व्हेरायटी. हे पहा, इथे काही वेगळ्या स्टाईल मध्ये डिझाईन केलेली आहे. कलीचं पूर्ण काम केलेलं आहे, फोईलचं पूर्ण काम केलेलं आहे. कपडा जो तुम्हाला मिळत आहे ऑर्गन्झा मध्ये मिळत आहे. तुम्हाला जे विविंगचा, जे कार्ड मशीनचा जो काम पाहायला मिळत आहे अगदी भारी. तसंच मोराचा जो काम आहे त्याच्यामध्ये पण colour to colour tone change केलेला आहे आणि तसा फिगर पॅटर्न आणि चांगली अशी व्हेरायटी ज्यांनी कस्टमर अट्रॅक्ट होणार. व्हेरायटी भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे. तुम्हाला प्रत्येक कलेक्शन सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. व्हेरायटी एकापेक्षा एक मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये, जे सुतातली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. इथे तुम्हाला प्रिंटेड साडी, वर्क साडी, तसेच सिल्क साड्या, कॉटन साड्या अशा भरपूर कलेक्शन मिळणार आहे. साड्यांच्या विभागामध्ये बघणार तर तुम्ही प्रत्येक जागेवर कस्टमर पाहते. हे रेग्युलरच्या साड्या जे तीनशे पासष्ट दिवस विक्री होतात, सेल लावून विक्री करू शकता, घरी बसल्या बसल्या विक्री करू शकता. साड्यांचा बिझनेस सक्सेसफुल झालेला आहे, म्हणूनच हे लोक लाईव्ह परचेसिंग करायला आलेले. तुम्हालाही लाईव्ह परचेसिंग करायचं असेल तर तुम्ही ही भेट घ्या अजमेरा फॅशन मध्ये, किंवा येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या वीस ते पंचवीस हजाराचा एक इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचा व्यवसाय सुरू करा. चला जाऊया आजचे लेटेस्ट कलेक्शन पाहायला, जे की तुमच्यासाठी खूप अपडेट राहणार आहे. इथेही तुम्ही बघणार वर्क साड्यांचा हा डिपार्टमेंट आहे जिथे कस्टमर परचेसिंग करत आहे. तुम्ही लाईव्ह वस्तू पाहतायत आणि तुम्ही लाईव्ह इथे येऊ शकता, व्हिजिट करू शकता. चला जाऊया आजचे लेटेस्ट कलेक्शन म्हणजे सिल्क साड्यांचे कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग, तर आता आपण पाहणार आहे सिल्क साड्यांचे कलेक्शन. तर वन बाय वन सर्व कलेक्शन पाहूया. तर इथे मी तुम्हाला सिल्क मध्ये भरपूर व्हेरायटी आपल्याकडे आहे, जसं काही रोज सिल्क, सना सिल्क किंवा तुम्हाला कांजीवरम सिल्क पाहिजे असेल तर पैठणी साडी पाहिजे असेल, असे वेगवेगळ्या कलरची डिझाईनची पॅटर्न तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पाहू शकता अगदी बारीकीने कलीचं काम केलेलं आहे, अगदी स्टायलिश कलेक्शन आहे. बारीक बारीक बुट्यामध्ये तुम्ही जो विविंगचं काम पाहते बारीकीने केलेलं आहे. तसंच पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तोही अगदी भारी आहे. काटापदराची ही साडी राहणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला चार कलर मिळणार आहे, चार डिझाईन मिळून जाणार आहे. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन जे की पटोला स्टाईल मध्ये मिळणार आहे आणि हा ब्राईट कलर राहणार आहे. तुम्हाला डार्क पाहिजे तर डार्क कलर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्हाला लाईट कलर आवडत असेल तर लाईट कलर सुद्धा अवेलेबल आहे. हा राहणार आहे सर्वात अगोदर ब्लाऊज. हा पहा, इथे तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, जे की तुम्ही बारीकीने बघणार तर अगदी छान मोराचं काम केलेलं आहे, तशी बॉर्डर मिळत आहे आणि तशाच पद्धतीने तुम्हाला इथे मिळत आहे. पूर्ण साडीचा जो लुक आहे तो पटोला स्टाईल मध्ये राहणार आहे. प्रिंटचा हा जो काम आहे तो प्रिंटचा काम नाहीये, विविंगचा काम आहे. बारीकी धागे असतात ना, त्या रेशमच्या धाग्याने साडी बनवलेली असते. काटाचं पूर्ण काम इथे खालच्या भागाला तुम्हाला मिळत आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता, तशीच फिनिशिंगची ही व्हेरायटी. हे पहा, कुठल्याही जाग्यावर ना तुम्हाला धागा मिस नाही दिसत आहे, काही इश्यू नाही लागत आहे, तसा हा प्रॉडक्ट रेडी केलेले आहे. फ्रंट मध्ये जेवढी स्टायलिश कलेक्शन दिसते तसंच बॅक पोर्शन तुम्हाला एकदम फिनिशिंग सोबत मिळत आहे. ह्याच्यानंतर आपण पाहूया कोपर जरीचं कलेक्शन. मित्रांनो, हे भरपूर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे डायरेक्टली फॅक्टरी प्राइस मधनं, बट सिंगल पीस इकडनं अवेलेबल नाही करणार. कोपर जरीमध्ये सिल्वर जरीचा टचअप दिलेला आहे आणि इथेही तुम्हाला अगदी छान आणि उठेल तसा कलर चार्ट मिळत आहे. खूप सुंदर साडी आहे, डिझाईन पण अगदी भारी आहे आणि असे कलेक्शनची डिमांड खूप जास्त आहे. तुम्ही रेग्युलरचे थोडे साडी घेऊ शकता, तसेच तुम्ही हेवी कॉन्सेप्ट मध्ये घेऊ शकता, नॉर्मल मध्ये घेऊ शकता. बजेट अकॉर्डिंग तुम्ही माल नक्की परचेसिंग करा, ज्याच्या कारण कस्टमर तुमचे जो कोणताही बजेट असेल त्या बजेटच्या अकॉर्डिंग तुम्ही प्रॉडक्ट त्यांना देऊ शकता. त्यांचं बजेट पाचशे रुपये तर पाचशेची साडी तुम्ही देऊ शकता, तसंच हजाराची किंवा दोन हजाराची. बजेट अकॉर्डिंग कस्टमरला अट्रॅक्ट करावा लागतं, कारण की तेव्हाच कस्टमर बेस बनतो. म्हणूनच तुम्हाला इथे स्वस्त स्वस्त दरामध्ये स्टार्टिंग प्राइस पासून एंडिंग प्राइस तुम्हाला एकदम स्वस्त आणि चांगली मिळणार आहे. पार्टी फंक्शनच्या हिशोबाने घ्यायचं असेल तेही साड्या अवेलेबल आहे. इथे काही वेगळ्या स्टाईल मध्ये डिझाईन केलेली आहे, कलीचं पूर्ण काम केलेलं आहे, फोईलचं पूर्ण काम केलेलं आहे. कपडा जो तुम्हाला मिळत आहे ऑर्गन्झा मध्ये मिळत आहे. तुम्हाला इथे कपड्याची भरपूर व्हेरायटी मिळणार आहे, तसेच डिझाईन पॅटर्न पण डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये मिळणार आहे. हा पल्लूचा डिझाईन आहे, पल्लू मध्ये तुम्हाला कोपर जरीचा टचअप दिलेला आहे, अगदी छान. आता ह्याच्यानंतर आपण पाहूया महाराष्ट्राला खूपच जास्त डिमांडेड म्हणजे पैठणी साडी. तर ही पैठणी साडी खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होते आणि मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला घातली जात असते, म्हणूनच पैठणी साडी लोकांची प्रिय झालेली आहे. आणि ही प्रिय साडी तुम्हाला स्वस्त मध्ये पाहिजे तर तुम्ही घेऊ येऊ शकता अजमेरा फॅशन मध्ये. डिझाईन पहा, अगदी छान पल्लू मध्ये तुम्हाला काम मिळते. तुम्हाला जे विविंगचा जे कार्ड मशीनचा जो काम पाहायला मिळत आहे अगदी भारी. तसंच मोराचा जो काम आहे त्याच्यामध्ये पण colour to colour tone change केलेला आहे आणि तसा फिगर पॅटर्न आणि चांगली अशी व्हेरायटी ज्यांनी कस्टमर अट्रॅक्ट होणार तसे कलेक्शन तुम्हाला भेटत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडेफार सॅम्पल दाखवते, तुम्हाला सॅम्पल आवडत असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनवर नंबर आहे तिथे पूर्ण डिटेल घ्या, माहिती घ्या. असेच भरभरून कलेक्शन तुम्ही पाहू शकता. तशी डिझाईन वेगळी, कलर चार्ट वेगळं तुम्हाला मिळून जाणार आहे. ह्याच्यानंतर व्हाईट कलर चार्ट घेऊन आलेली. व्हाईट कलर मध्ये तुम्हाला अगदी गुलाबीचं पूर्ण काम मिळत आहे. गुलाबी विविंगचा जो काम आहे तोही अगदी भारी आहे. डिझाईन कॉन्सेप्ट ए वन क्वालिटीचा तसंच ए वन डिझाईन तुम्हाला मिळत आहे. काही नवीन डिझाईनची रिक्वायरमेंट असतेच प्रत्येक दुकानावर, बट कुठे मिळणार कुठे मिळणार ते एक प्रश्न पडतो. म्हणून तुम्हाला आजचा हा व्हिडिओ डेडिकेट आहे. अगदी सोप्या प्रमाणामध्ये तुम्ही पर्चेसिंग करू शकता, घरी बसल्या बसल्या तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. लग्न सरा आहे त्या लग्न सरामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता, क्वांटिटी मध्ये विक्री करू शकता.
मार्च, एप्रिल, मे हे तीन महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये अशा साड्या विक्री होणार आहे. तर तुमचं जर दुकान आहे आणि नवीन दुकान स्टार्टअप करायचा विचार केलेला आहे तर अशा साड्यांची डिमांड नेहमी राहणार आहे. ते वस्तू का तुम्ही मेंटेन करा. रेग्युलरचे पण तुम्ही घ्या, थोडे हेवी पण घ्या, असं मी तुम्हाला सांगेल, कारण की कस्टमरच्या बजेटच्या अकॉर्डिंग तुम्ही माल देणार तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये नफा घेऊ शकता. व्हेरायटी भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे. तुम्हाला प्रत्येक कलेक्शन सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. व्हेरायटी एकापेक्षा एक मिळणार आहे. ऑर्गन्झा मध्ये पाहिजे, सिल्क मध्ये पाहिजे, बनारसी मध्ये पाहिजे, काठापदरामध्ये पाहिजे, प्रत्येक वस्तू का तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये मिळते. तसेच बॉक्स पॅकिंगची ही व्हेरायटी तुम्हाला बघायची असेल किंवा तुम्हाला अशी सूटकेस बॅग पॅकिंगची व्हेरायटी पाहायची असेल, हे सूटकेस बॅग आहे, पाहू शकता. हे पूर्ण सेट टू सेट आहे. असे सेट घ्यायचे तुम्हाला. एक छोटासा अमाऊंट घ्या, वीस ते पंचवीस हजारांनी स्वतःचा बिझनेस सुरू करा. असे भरपूर कलेक्शन जर तुम्हाला बघायचे तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि घरी बसल्या बसल्या ऑर्डर करा, घरी बसल्या बसल्या विक्री करा. तसे दुकान आहे तर खूप चांगलं आहे का तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये कस्टमर बेस बनवू शकता, कारण की Surat चा जो कपडा आहे, Surat ची जी क्वालिटी आहे ती क्वालिटीचा कपडा आणि ती व्हेरायटी अदर स्टेटच्या अकॉर्डिंग काही वेगळ्या जागेवर काम करते. म्हणूनच Surat चा कपडा सर्वांना फेवरेट झालेला आहे. आणि असं चांगली व्हेरायटी आणि कस्टमर बेस वाढवायची असेल तर Surat चा कपडा नक्की ठेवा. तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशनला, जी बिगेस्ट टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, जिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे. हवं तसे कपड्यांची व्हेरायटी पाहायची असेल तर नक्की भेट घ्या. Raghukul Textile Market Surat station पासून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथे तुम्ही आल्यावर म्हणजे रघुकुल टेक्सटाईल मार्केटवर आल्यावर गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर यायचे. आजच्या व्हिडिओवर आपण एवढंच संपूया. पुन्हा भेटूया ajmera fashion marathi चॅनलवर. धन्यवाद.